दलित मित्र न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. दिल्ली प्रतिनिधी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर, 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 आंबेडकर ही काय फॅशन लावले आहे? त्यापेक्षा भगवानचे नाव घेतले असते तर स्वर्गात जागा मिळाली असती, अशी तिखट प्रतिक्रिया व्यक्त केल्याने संपूर्ण महाराष्ट्रासह देशात खळबळ उडाले आहे. त्यामुळे शहांच्या प्रतिमा जाळण्यात आले, जोड्या मारण्यात आले, त्यांचा निषेधही करण्यात येत आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या संविधानामुळे भा प्रत्येक भारतीयांना शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे. त्यामुळे बहुजन समाजातील मुले मुली शिकू लागले आहेत, शहाणी बनू लागले आहेत. डॉक्टर, वकील, इंजिनियर, खासदार, आमदार, मंत्री झाले आहेत, वैज्ञानिक झाले आहेत, शास्त्रज्ञ झाले आहेत. देवाचे, भगवानचे नाव घेतणारे मात्र जोगती, मुरळी, देवदासी, वाघ्या मुरळी झाले आहेत. डॉक्टर आंबेडकर नसते तर मोदी आयुष्यभर चहा विकत बसले असते. अमित शहा रोडवर कपडे फाडत बसले असते. भगवानने अमित शहाला वाघा मुरळी केले असते. मोदी दाढी राखून, अंगाला धुपारा भंडारा फासून मांत्रिक झाले असते. भगवान, देव, ईश्वराच्या नादी लावून जनतेला मूर्ख बनवत आहेत. संविधानाचा अभ्यास न करणाऱ्या अडाणी तट्टू शहाने आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ही काय फॅशन लावले आहे असे वक्तव्य करून कुप्रसिद्धी मिळवले आहे. त्यांचा निषेधही देशभर नव्हे तर जगभर होत चालला आहे. यासह अन्य बातमीसाठी दलित मित्रा सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.